हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तर तुमचा पीक विमा हा लेट का झालेला आहे किंवा तुम्ही पीक विम्यापासून का वंचित आहे त्या संदर्भामध्ये आज आपला व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर येत्या शनिवारपासून पीक विमा वाटप या जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहेत. त्यात कोणते शेतकरी पात्र आहे, त्याप्रमाणे ते किती हेक्टर्स हेक्टरचा पीक विमा हा मिळणार आहे, तर त्या प तर ती जी माहिती आहे ती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, येत्या शनिवारी सर्व शेतकऱ्यां शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यासाठी जे शेतकऱ्यांना <clears throat> शेतकऱ्यांच्या पासबुक पासबुक आधारला लिंक आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. त्यासाठी सर्व वंचित शेतकऱ्यांनी आपले आधार लिंक करा, आपल्या पासबुकला लिंक करा आणि त्यानंतर आपल्या पीक विम्यासाठी पात्र व्हा. त्यानंतर चौदा लाख शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहे, कारण फक्त त्यांनी आपले आधार हे लिंक केलेले नाहीत. तर ते कोणत्या जिल्ह्यांना आता पीक विमा भेटणार आहे? तर प्रथम क्रमांकावर आहे अकोला, त्यानंतर अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, धुळे, बीड, लातूर, नांदेड, <clears throat> Dharashiv, Parbhani, Wardha, Nagpur, Ahmednagar, Dhule, Jalgaon, Nashik, Kolhapur, Pune, Sangli, Satara, Solapur अशा या जिल्ह्यांना पीक विमा मिळण्याची यादी ही जाहीर झालेली आहे. या सर्व तालुक्यात ता जिल्ह्यात शनिवारपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर आपल्या पासबुकला आधार लिंक करणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पासबुकला आधार लिंक केलेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना शनिवारपासून पीक विमा हा त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.